ravindra waikar यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झाली आहे. जोगेश्वरीच्या मेघवाडीमध्ये वायकरांचे बॅनर्स फाडण्यात आलेत. मेघवाडीतील शाखेला लावलेला जो बॅनर आहे त्याच्यावर वायकरांचा फोटो होता आणि त्याला काळं फासलेलं आहे आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी. काल ravindra waikar यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हे दृश्य सध्या आपण बघतोय. वायकरांचे जे बॅनर्स लावलेले होते जोगेश्वरीमध्ये मेघवाडीत ते सगळे फाडून टाकलेले आहेत आणि त्यांचं जे कार्यालय होतं वायकरांचं तिथले बॅनरवर त्यांचा फोटो होता, त्याला सुद्धा या आक्रमक आणि संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं. तर सध्याच्या क्षणाला ravindra waikar यांच्या घराबाहेर बंदोबस्त वाढवला गेलाय. तिथे नेमकी काय परिस्थिती आहे या संदर्भातले अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार आणि मातोश्रीचे अत्यंत निकटवर्तीय व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे ravindra waikar यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या जोगेश्वरीचं कल्पतरू इस्टेट नावाची जी त्यांची कॉलनी आहे त्याच्या बाहेर आपण उभे आहोत. पोलीस बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. काल ravindra waikar यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यांच्या शाखेवरील बोर्डला त्यांच्या चेहऱ्यावरती काळं फासण्यात आलं बोर्डवरती, त्यामुळे पोलीस बंदोबस्त आहे तो त्यांच्या घराच्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे. अर्थात वायकर प्रवेश केल्यानंतर बाहेर आलेले नाही आहेत, घरीच आहेत ते, मात्र त्यांच्या घराच्या बाहेर पोलीस बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आक्रमक होऊ नयेत आणि काही अनुचित प्रकार इथे घडू नयेत म्हणून वायकर यांच्या सोसायटीच्या बाहेर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामन अमृत दुधाणेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.